तुम्ही तमाशा अक्षरशः. हा वेळेवर ज्या महिलेचं काहीही काम नाही त्या महिलेला तुम्ही दिलं आणि ज्या महिला त्या पक्षाचं तोंड कधी बघत नाही, कोण माणसं त्यांच्या कोण बायका कुठं बघितलं का, दिसल्या का कधी कुठल्या कार्यक्रमात?
हो साईबाबा, साईबाबा कोणाच्या असते?
त्यांना विचारा बरं प्रश्न काय येतं त्यांना. आम्हाला विचारले होते ना तुम्ही मीटिंगमध्ये, काय ते याच्यामध्ये काय इंटरव्ह्यूमध्ये, हा राईट इंटरव्ह्यूमध्ये विचारा ना त्यांना, आमच्या समोर विचारा. एका पण महिला जर एखाद्या प्रश्नाचं उत्तर येत असेल तर मी स्वतः तिचा प्रचार करते. आणि जी इव्हन तुम्ही ज्या महिलेला माझ्या प्रभागामध्ये दिलंय ना, तिला प्रभाग विचारा कुठून कसा सुटलेला. मी तिथं तळागाळात काम केलेलं आहे 22 वर्ष, जोक नाहीये.
आमदार
माझा पैसा खर्च झालाय आज.
रस्त्यावर येऊन कार्यकर्त्यांनी केसेस घेतल्या.
का केलं हे तुम्ही सगळं? आम्हाला एक महिना आधी जर तुम्ही क्लिअर केलं असतं की आम्ही तुम्हाला तिकीट देणार नाही, तुम्ही फक्त पक्षाचं काम करायचंय, तुम्ही जे उमेदवार आम्ही देणार आहे त्यांच्या मागे चालायचंय, ओके प्रॉब्लेम, काही विषय नव्हता आमचा, आम्हाला काहीही त्याचा त्रास झाला नसता. आम्ही जोमाने काम पक्षाचंच केलं असतं. आम्ही म्हटलं असतं चला, मला तर इव्हन 22 वर्षामध्ये कंटिन्यू पद असो किंवा तिकीट असो डावलले गेलेले. आणि सगळ्यात जास्त जर पूर्वमध्ये काम असेल तर आरती गुट्टलकर या बाईचं काम. आणि हे सगळ्यांना विचारा, गाजलेलं आहे तिथं, आज बी गाजले. मग का डावललं तुम्ही? कारण काय आहे त्याचं?
गृहमतदारसंघाचा
हा का ताईच्या घरी नाही आरती ठेवली, तुमची ठेवली, तुमचं 50 वेळेस तिथं स्वागत केले, सावे साहेबांची गोड तुला केली, मी काय नाही केलं सांगा ना. हजार हजार 3-3 हजार महिलांचा कार्यक्रम घेतला. कोण आहे मी? हमाल होते का? का रोजानं लावले होते तुम्ही मला? पेमेंट चालू होता? मी जर पेमेंट जॉबला असते ना 10,000 रुपये महिन्यानं जरी असते, लावा हिशोब आजपर्यंतचा माझा. का केला हा खेळ तुम्ही? खेळ नसता, हे बघा, तुम्ही इतर कोणाचा केला असता मला मान्य होता, तुम्ही महिलांचा खेळ नसता करायला पाहिजे. महिला, एक एक महिला घर सोडून तुमच्या प्रत्येक गोष्टीसाठी, प्रत्येक मिटिंगसाठी घरावर तुळशीपत्र ठेवून येते.
येते. बिलकुल बिलकुल खरं.
मग का खेळ केलाय तुम्ही लोकांनी आमचा? का तमाशा केलाय? आम्हाला विचारणारे लोक नाहीये.
काय म्हणे?
कशा नजरेनं बघतात आमच्याकडे माहितीये तुम्हाला? आता लोक, मी जर बोलले ना तर खूप घाण शब्द आहे आणि तो मला स्वतःसाठी किंवा माझ्या कुठल्याच महिलेसाठी बोलून घ्यायचा नाही. या अर्थाने बघतात आमच्याकडे. आता कोण उत्तर, कोण आहे त्याला जबाबदार सांगा ना.
हो ताई, ऐका ना, ऐकतो तुमच्या भावना.
आतमध्ये घेऊन.
तुम्हाला असं वाटतं का?
अहो नाही समजल्या ना तुम्ही भावना बाबा आमच्या, नाही समजल्या.
अरे नाही हो ताई, ऐका ना ताई, ऐका.
भावना समजणारे असते तुम्ही तर हा खेळ पांगलाच नसता. हे काय या तमाशा आम्हाला पण नाही आवडत.
बिलकुल बरोबर.
पक्षाचे एकनिष्ठ म्हणजे आम्ही काय एका नवऱ्यासोबत संसार करणाऱ्या बायका आहे, 10 नवऱ्यासोबत नाही. म्हणून याच पक्षाचं म्हणून इथं बसलेले, नाही तर गेलो असतो अजून चार ठिकाणी. हजारोचे बाजार पडले, हजारोचे बाजार पडलेत ना.
दुसऱ्या पक्षाचं काम करायचंच नाही ना, पहिल्यापासूनच नाही करायचं मग नाहीच करायचं.
पण आम्हाला कमळाचा, आम्हाला आणि भारतीय जनता पार्टीचा अभिमान आहे.
अभिमानच आहे ना.
फक्त हा खेळ केलाय तर फक्त खालच्या नेते लोकांनी, खालच्या चमचे लोकांनी केलेले.
अविनाश.
लिहून देते मी, आणि मी एकेकाचं नाव पण सांगते. मागाशी बाईटमध्ये पण बोललेली मी, सगळ्यांची नावं बोललेली माझ्या प्रभागातले.
एक
का बांधिले तुम्ही सगळे त्यांचे? अरे का बांधिले तुम्ही सगळे त्यांचे? काय काय दबाव कशाचा आहे तुम्हाला त्यांचा?
बिलकुल नाही, आपण पक्षाशी बांधलेले आहे. आपल्याला बिलकुल दबाव नाही आहे.
बरोबर की नाही? मग पक्षाने काय सांगितलं होतं?
तुम्हाला माहिती आहे, तुम्ही दबाव न मानणारे लोक आहेत, बरोबर आहे ताई?
ऐका, पक्षाने, बरोबर आहे की नाही दादा? ऐका, पक्षाने काय सांगितलं होतं? आरक्षण 50% आरक्षण कोणासाठी हो?
महिला कार्यकर्त्यांसाठी, बरोबर.
कोणासाठी? महिला पदाधिकाऱ्यांसाठी होतं. कुठे महिला पदाधिकारी माझी? 4 ते 5 ते 7 महिलांच्या वर एक महिला पदाधिकारी नाही आमची. कुठे? का तुम्ही 50-50 महिलांवरती अत्याचार केलाय?
ऐका ना ताई, ऐका, कॅमेरा कुठे?
का केलं तुम्ही अन्याय? कुठे का दिलं तुम्ही बायकांना त्यांच्या पद?
आपल्या तुमचा न्याय तुम्हाला मिळण्यासाठी आपल्याला बसावं लागेल, बोलावं लागेल.
तिकीट काय दिले? काय नाही देणार तुम्ही? तिकीट देणार आहे का?
मराठी ताई,
नाही नाही,
तिकीट देणार आहे का?
ऐका ना,
तिकीट देणार आहे का?
आता 5 वर्ष, 5 वर्ष काय करायचं?
तिकीटच एक नसतं ना ताई. तुमचं सगळा संवाद समोर बोलू नये,
नाही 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 नाही, काय सांगतो?
हा,
कॅमेरा समोर बोलायचं का?
नाही नाही, हे कॅमेरे आले म्हणून तुम्ही आले आमच्यासोबत, लक्षात घ्या.
आता आपल्या घरचा विषय याच्या समोर बोलायचा का ताई? हा,
कॅमेरे आले म्हणून तुम्ही आम्हाला विचारायला आले.
नाही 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 नाही, मी सकाळपासून बोललो, 3 तास निवडलो होतो मी.
माझ्याबद्दल जर ही प्रतिक्रिया असेल,
मग
असं नाही नाही, मी तर तुम्हाला फोन पण केला
नाही नाही, माझ्याबद्दल जर ही
कोण
होता,
प्रतिक्रिया असेल, ओ मराठे ताई, मराठे ताई,
तुम्ही फक्त एकट्याने फोन उचलला, मी यांना
फोन केला मी तुम्हाला.
मराठे ताई, मराठे ताई, आपले संबंध तसे नाही आहे.
नेत्यांना भेटायला आली होती.
काही गोष्टी समजून घ्या.
बघितलं?
हा, मी अधिकारानं आलो तुमच्याकडं.
ऐका ना भाऊ, ऐका ना, ऐका ना,
अरे बघितलं, शितोळे ऐका,
काही गोष्टी समजून घ्या.
ऐका ना भाऊ, ऐका ना,
शितोळे सरांचा,
अधिकारानं आलो,
ऐका ना.
शितोळे सर काय बोलून गेले?
आम्ही पण अधिकारानेच तुमच्याकडे विनंत्या केल्या होत्या.
अधिकारानं आलो. तुमचे ना आपले
ऐका
एक दिवस
पारिवारिक संबंध आहे.
ऐका ऐका, हे बोलू देते का मला?
ऐका, एक दिवस आधी येऊन रडलो. बोला,
बोलू देते का? केव्हा आता थांबेल तेव्हा थांबेल, थांब थोडीशी 2 मिनिटं. सांगा, तुम्ही शहराध्यक्ष होत असताना मला कोणतं पद होतं?
बरोबर आहे.
तुम्ही शहराध्यक्ष असताना मला कोणतं पद होतं?
महाराष्ट्रात तुम्हाला पदाधिकारी
महाराष्ट्राचे तुम्ही पदाधिकारी होत्या.
कुठे दिलं?
दिलं ना,
दिलं नाही,
अहो, तुम्ही माझ्या वेळेस महाराष्ट्राचे
दिलं ना ताई.
नव्हतं दिलं.
पदाधिकारी होत्या.
तुमचं तुमचं पद होतं ना ओबीसीचं होतं ना ते.
अहो तुमच्याकडे लेटर मागायला आले, लेटर सुद्धा तुम्ही दिलं नाही, नव्हतं दिलं. अरे तुम्ही सदस्य म्हणून तुम्ही पद म्हणतात का सदस्याला?
असं नाही करू, असं नाही. महाराष्ट्राचे पदाधिकारी ओबीसी
नाही नाही, असं कसं? कुठे मला लेटर नाही, काही नाही, कसं काय मी मनानेच म्हणायचं पद होतं असं नाही.
तुमचं नाव आहे.
सदस्य म्हणून काय पद असतं का?
तुम्ही ऐका ना, ऐका ना ताई. ओ आता तुम्ही याच्यापर्यंत बोलायचं का?
बरं, मागच्या वेळेस तुमच्या वेळेस मी डावललं गेलं.
आपण आपल्याला तर सेटलमेंट बोलायचं असेल काही आपल्या जर आपण
आपल्याला आतमध्ये बोलतो काही गोष्टी सोडायचे का?
तुम्ही खरोखरच भाऊ म्हणून आलेले ना?
मीडियावर बोलायचं.
बहिणी,
हा, भाई म्हणून आलो,
भाऊ म्हणून
बहिणी ऐका ना, बहिणीसारखा जर न्याय करणार असाल
ए भाऊ म्हणून आलो, पक्ष म्हणून नाही
तुम्ही बघा,
मी येते.
आलो, पक्ष म्हणून नाही आलो.
मी तुम्हाला एक लक्षात घ्या, तुम्ही मला ओळखता चांगलं, मी खरं बोलणार
तुम्ही जे बोलता ना, हा, पक्ष म्हणून नाही आलो, भाऊ म्हणून आलो मी. आणि
तुम्ही
माणूस, स्पष्ट बोल,
तुमच्या घरातला माणूस
मला ओळखता का?
बिलकुल
100% ना?
मी म्हणून आलो.
माझ्यासारखेच आहे तुम्ही,
बस बस,
दादा एकच,
म्हणून बोलू लागलो मी तुम्हाला.
हा बस.
दादा अशी,
मनात एक आणि होटात एक नाही आपलं,
नाही पण हे बघा, ऐका ऐका शिरी दादा,
दादा ऐका ना, ऐका शिरीष दादा ऐका,
मनात एक आणि होटात एक नाही.
शिरी दादा, तुम्ही शितोळे सर ऐक, थांब 2 मिनिटं.
तुम्ही येण्याच्या अगोदर.
शितोळे सरांची बाईट ऐकली का?
50.
काय बोलले ते? कोणाकडे असेल तर ऐका.
काय झालं? काय
2010 मध्ये तुम्हाला तिकीट दिलं होतं, आता कशाला?
असं काही समज
त्याचं काही संबंध आहे?
म्हणजे नाही ना, हे नाही
ते नवीन अध्यक्ष, त्याला
चुकीचं, ते नवीन आहे,
नाही,
बिचारा अजून
त्यांना माहित नाही अजून.
म्हणजे शिस्तबद्ध पद्धत.
त्याला कार्यकर्ते.
मग अशा माणसाला कशाला पाठवायचं? म्हणजे ज्याला ऐकून घ्यायचं नाहीये,
बरं, आता मी तुमचे हात जोडतो
चला, गोष्टी मला आतमध्ये चला
ज्यांना ऐकून
ताई,
चला.
घ्यायचं नाहीये, म्हणजे
ऐका ऐका
दादा,
आपलं ऐकून नाही घ्यायचं तर कशाला हे करायचं?
ताई, आमच्या ताई, मोठ्या ताई या.
बोट मी सांगतो ना तुला.
हो या बरं महामंत्रीजी, चला
हा,
चल
दादा,
माझ्या महामंत्री तुमचे
ए चल ए माहे
दादा मी घेऊन येते, दादा मी घेऊन येते,
नाही
चल.
साबे साहेब ते कुठे गेले?
ऐका हो तुम्ही आता
ये
कराड साहेब, नाही
ए, मी भाऊ म्हणून आलो.
माय
माय.
बोलून तर घे, तुला पटलं तर
कराड साहेब थांब जरा.
ते सगळं बोल,
मान्य कर,
ओ
पटलं तर मान्य कर.
पटलं तर मान्य कर ना,
आपण पटलं तर मान्य
हा ना, पटलं तर मान्य करणार.
पण मी
करा ना.
बोलून घे.
यांना बाजूला पाठवते, इथे बोला.
अरे नाही नाही, तिकडे
अरे नाही हो,
नाही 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 नाही,
बोल.
अरे बाजूच्या रूम
ठीक आहे,
मी पाठवते भैया.
मध्ये.
नाही नाही रूम बाई, ए,
ठीक आहे, मध्ये चल, मध्ये चल, चला
ए माय,
थांबा का.
अरे
मला मला तुम्ही हे करू नका.
ए माय,
काय म्हणतील मला लोक, मी इथे बसलेली येतात, माझं नाव खराब होतं.
तुला माझा चेहरा ए माय, चेहऱ्याकडे पाहिजे.
तर ऐका ना, हो ऐका,
मीडियावाल्यांना मी प्लीज बाजूला जा प्लीज.
साईडला जा बरं सगळे, प्लीज. मीडियावाले सगळे साईडला जा.
नाही, प्लीज प्लीज 10 मिनिटं द्या मला.
मी येऊ का?
तुमचं चांगलं
मी येऊ का?
प्लीज मी म्हणते, प्लीज म्हणते, 10 मिनिटं द्या.
2 मिनिटं, मी येतो ना.
एक 8 मिनिटं बोला, मला नको,
ए,
बरं ऐका ना,
मला इथेच बोलायचं
चला सर्वांचं, सर्वांना तुम्हाला मी विनंती करतो,
मीडियावाल्यांनी थोडस बाजूला बोलू द्या, बोलू द्या, काय प्रॉब्लेम नाही, बोलू द्या.
नाही.
विनंती करतो तुम्हाला सगळ्यांना.
नाही, भरोसा आहे, भरोसा
ऐका ना, मीडियावाल्यांनी थोडस बाजूला, नाही नाही नाही, बोलू द्या शांततेने.
कोण हार्टेड माणूस आहे? नाही, बंद झालं.
ऐका ना, बोलू द्या ना, तुम्ही आमचं ऐका ना.
एक माझा 18 वर्ष झालेला तिकीट भैया. नाही नाही, अगं थांब ना आरती, आरती तू थांब ना भैया.
नाही, निघा नाही, निघा नाही तुम्हाला म्हणत आहे.
अरे काय सॉरी सॉरी
ए भैया, भैया, ए भैया, हमें 10 मिनट दो
चला चला, ऐका,
भैया. अरे भैया, रुको ना, हम नहीं बोले.
सॉरी, माझी सॉरी, चुकीचं समजू नका.
चुकीचं
आम्ही नाही बोललो ना.
आरती, असं नको करू ना तू.
चला सगळे चला, निघा.